नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवकालेली बावीसशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार रुपये कमाल दर आहे बारा हजार सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर जिल्हा नांदेड आवाकाली आहे सहा क्विंटल किमान दर आहे नऊ हजार रुपये कमाल दर आहे नऊ हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जिंतूर जिल्हा परभणी आवाकालेली आहे त्रेचाळीस क्विंटल किमान दर आहे दहा हजार आठशे पन्नास कमाल दर आहे अकरा हजार सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे पन्नास रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली आवाकाली आहे दोनशे चौसष्ट क्विंटल किमान दर आहे नऊ हजार रुपये कमाल दर राही पंधरा हजार एकशे पन्नास रुपये सर्वसाधारण राही बारा हजार पंचवीस